युपीच्या लेडी सिंघम डीएसपी श्रेष्ठा ठाकूर सध्या चर्चेत आहेत. त्यांनी त्यांचा पती रोहित राजवर फसवणुकीचा आरोप करत एफ आय आर दाखल केलाय. दरम्यान व्हिडिओत पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार डीएसपी श्रेष्ठा ठाकूर यांचे लग्न दोन हजार अठरामध्ये एका मॅट्रोमोनियल साईटद्वारे झाले होते. श्रेष्ठा यांनी रोहित राज नावाच्या दोन हजार आठ बॅचच्या I R S अधिकाऱ्याशी लग्न केलं. मात्र त्यानंतर त्यांना रोहितची ही ओळख खोटी असल्याचं समजलं. आपल्या पतीने आपली फसवणूक केल्याचं लक्षात आल्यानंतरही श्रेष्ठा ठाकूर लग्न वाचवण्यासाठी गप्प राहिल्या. पण रोहित मात्र त्यांच्या नावावर फसवणूक करत होता, लोकांकडून पैसे उकळत होता. हे जेव्हा त्यांना समजलं तेव्हा त्यांनी लग्नाच्या दोन वर्षानंतर त्याला घटस्फोट दिला. मात्र असे असतानाही या भामट्याने आपले कृत्य सोडलं नाही. महिला पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती असलेल्या जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांची फसवणूक सुरू केली. सध्या तो गाझियाबादच्या कौशांबी पोलीस स्टेशनमध्ये परिसरात राहत होता. त्याच्याकडून सातत्याने लोकांची फसवणूक होत असल्याच्या तक्रारी असल्याने नाराज होऊन श्रेष्ठा ठाकूर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी आरोपी रोहित राजविरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. मात्र सुरुवातीला रोहितचा प्लॅन कसा झाला यशस्वी? वास्तविक दोन हजार आठ साली रोहित राज नावाच्या एका आणखी एका व्यक्तीची I R एससाठी निवड झाली होती. ते रांचीमध्ये तैनात होते. पण हा रोहित तो रोहित नव्हता ज्याच्याशी डी एस पीचं लग्न झाले होते. दोघांच्या नावातच साम्य होतं, त्यामुळे सर्व काही बिघडलं. लग्न वाचवण्यासाठी श्रेष्ठा ठाकूर यांनी कडू घोट पिण्याचा प्रयत्न केला होता. पण पतीची फसवणूक करण्याची सवय वाढली. त्याच्या नावावर त्याने इतर लोकांची फसवणूकही त्यांनी सुरू केली. अशा स्थितीत श्रेष्ठा ठाकूर यांनी वैतागून पोलिसात तक्रार दाखल केली.